तू ये, मी आहे ना.
अरे पण हो, थांब जरासा. उभी व्हिडिओ व्हिडिओ करायला सांग मस्त. झाला.
फोड हॅपी बर्थडे.
उडव उडव उडव, असा उडव.
Thank you.
काय नाही, काहीच नाही.
हाय हाय हाय. माझा सांगायला नको, हा नाही येणार तर माझा तिकडच आहे.
ना.
चांगलं आहे ते का?
पुढे गेलतो मग कोणतरी हाणाला.
आले काय?
सौरभ थोडा जवळ जा तिच्या.
Thank you.
Hello friends, नमस्कार. तर उद्या आहे सलोनीचा बर्थडे. तर आता वाजले पावणे बारा. तिला मस्त सरप्राईज द्यायचं आहे आपल्याला. तिला माहीत नाही कुठे जायचं आहे ते. तिला फक्त मी बोललोय काय वन पीस वगैरे घाल, आपल्याला घरीच बर्थडे करायचा आहे. मस्त असं सरप्राईज आहे सर्व. कुठे झाले थोडे निघून?
तूच बोलत नाही,
निघ म्हणजे बर्थडे आहे तुझा ना.
स्वतःच बोलत नाही, पचकन.
केक आण जा आपला फ्रीजमधून जा. हम्म?
हा,
फ्रीजमधून केक आण जाव.
मी आणू? माझा बड्डे मीच केक आणू?
तूच आण, तुझा बर्थडे आहे तर जा लवकर जा.
मी नाही आणणार, तू आण. मी नाही.
काही दादा, आम्ही लोकेशनवर आलो आहोत. चल.
अरे मला दिसत.
नाही, बर्थडेला तीन मिनिटं आहेत.
मग इथंच थांबू मी.
नाही ये
ई पानचट आवाज येतो.
ये बोललोय तुला.
अरे पण चालू कुठं, मला दिसल कसं?
ये, मी आहे ना.
बास रे पानशे.
ये तू, ये, मी आहे ना.
अरे पण हो, थांब जरासा. उभी व्हिडिओ व्हिडिओ करायला सांग मस्त. झाला. लाज वाटते.
चांगल्या उले.
इथंच थांब, इथंच थांबा. किती मिनिटं आहेत रे?
बारा मिनिटं.
उभी पण करली.
तीन मिनिटं, तीन मिनिटं.
इथंच थांब.
तेच बोलते मी अरे.
भाईचा आलाय जमाना, तू झालाय
हे बघायचं नाही काय आला का आणताय.
नाही बघितलं नाही मी.
त्याचा दिवाना.
कॅमेराला जरा हे आलंय काय?
ते थांब, सेटअप लाव रे.
ब्लॉग चालू केलाय आपला.
ए
हे काय ते म्हणतात काश्मीर ते खेळतात
ए नाही,
आडवा ब्लॉग,
ते.
ए शूटिंग चालू आहे, ज्या आईला व्हॉट्सअपवर व्हायरल होऊन दे.
आणली कोशिंबीर का?
आणला विषय.
आणली कोशिंबीर.
आडवा ब्लॉग चालू आहे.
ए शूटिंग काढायचं ह्याच्या आईला व्हायरल होते.
ती करत एक व्हिडिओ आपली.
माझी काय सगळं ब्लॉग मस्त घेते हो.
ए माझी पण व्हिडिओ काढ रे, व्हायरल होते मला.
घ्यायला लागेल.
बाबा फटाकड्यावाला.
ए
किती मिनिटं आहेत?
मला लाज वाटते.
कसं ना मला माझ्या आहे काय कर काय तुझं नाव अजिबात
मला माहित आहे आपला ब्लॉग चालू केलास ना आणि मला गरम करते हो.
एसीला
हो.
काढू नको बाळा,
प्रशांत
काढलंच ना राहून लागते हो.
फोड. Happy birthday.
उडव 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 असा उडव. काय नाही
thank you.
हाय त्याच्यात, हाय त्याच्यात.
कायच नाही.
माझा सांगायला नको हा नाही ना तर माझा तिकडच आहे.
चांगलं आहे का?
वाढदिवसाच्या
Happy birthday. Thank you thank you thank you.
Cake नाही कापला दादाचा.
नाही कापलाय ना अजून time.
काप काप तिकडे नका उडू.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday बोला.
म्हणा म्हणा.
बोला हॅपी बर्थडे बोला रे.
किती ब्लर येतो रे.
अरे बरेच आहेत अजून, बरेच आहेत.
पंचवीस शॉट आहेत.
हे पाहिजे.
परत कर, परत करते.
ते ते ठेवा, ते तू नाही, ते आमचे आहेत. एका फोटोसाठी आणि तो दोन दोन एकच फोटो काढा ते म्हणजे सोबत.
ए नको तिला नको घेऊन कट करायला लागलं बरं.
अजून एक काय बर.
मी सांगितलेलं तसं.
हे हे कशाला ठेवलंय मग?
ते नको ना घेऊ.
ए गाणी बंद करा आता, कॉपीराईट येईल मला.
ए गाणी चेंज कर, ए गाणी चेंज कर,
गाणी बंद कर.
माझे नाही रे.
किजल गाणी बंद.
So good morning everyone. तर कालच्या कालचं तुम्ही रात्रीचं सेलिब्रेशन बघितलंच असेल आणि आता मी मॉर्निंगला चालू करते, रिटर्न ब्लॉग आपला हा कंटिन्यू करते. तर कालचं सेलिब्रेशन भारी झालं एकदम अनएक्सपेक्टेड आणि आता आम्ही चाललो बाहेर कुठेतरी फिरायला सकाळी. सो कसं जाते आजचा दिवस ते या ब्लॉगमध्ये बघायला बघायलाच भेटेलच तुम्हाला.
तो मारतो.
आणि एकदम मस्त माझं कालचं तर भारी गेलं, आजचं बघूया कसं जातोय. आणि पूर्ण ब्लॉग बघा कारण ब्लॉग खूप जास्त मोठा होईल, तर तुम्ही बिलकुल पण स्पी स्किप करू नका, कारण पूर्ण बघा, खूप जास्त मजा आणि काय काय असतं सरप्राईज वगैरे. सो तुम्हाला बघायला भेटेलच या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू करा. बाय गाईज, आम्ही आलो आता खारघरला इस्कॉन टेम्पलच्या इथे.
तर आम्हाला खूप जास्त लेट झाला आणि मी झोपलेली गाडी, त्याच्यामुळे ब्लॉगच शूट नाही केला.
मी झोपतो तेवढंच काम करतो तुला.
आणि आम्ही आता पोहोचलो, अजून आतमध्ये पण नाही गेलो. जातोय आता आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो. पाणी येतं की ना नळाला, बारीकच आहे.
चल. ये ते ते
हा पण गॉगल मी याच्यात मध्येच. तर हे बघा इथून दिसतंय तुम्हाला मंदिर, मस्त वाटतं रे, असं वाटतं वृंदावनला आलो. एवढं मोठं आहे, खूप जास्त मोठं आहे. आणि इथून लाईन आहे आतमध्ये जायला.
नाही ना.
लाईन म्हणजे इथून रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी. व्ह्यू आहे बघ, आग्र्यासारखा पण आहे थोडासा. हे आहे गाईज इस्कॉन टेम्पल, प्रेम मंदिर.
प्रेम मंदिर.
आम्ही फायनल इथे आलो.
चल वरती जाऊ, चल.
फोटो नंतर काढायचे.
नंतर वरती जाऊ.
चल मग, सटकतात पायऱ्या. आम्ही आलो.
अरे व्ह्यू तर बघ. माटी माटी.
दर्शन वगैरे झालं आणि इथून आता सगळी चालली, कारण जास्त वेळ ठेवत नाही. मंदिर पण बंद झालं. सो आम्ही चाललो आता. किती सुंदर मंदिर. गाईज आता आम्ही चाललो घरी आमच्या. आणि याने माझा दिवस खूप जास्त स्पेशल बनवला रात्रीपासून ते आतापर्यंत. So thank you so much, love you.
Welcome.
<laughs> आणि आता आम्ही घरी जातो. नशीब इतकं चांगलं आहे ना, आम्हाला माहित नव्हतं की ते एक वाजता क्लोज होतं आणि आम्ही पंधरा मिनिटं काहीतरी आधी गेलो असेल.
साडेबारा गेलो.
हा, साडेबाराला गेलो आणि पटकन मी बोली फोटो नंतर काढू, पहिलं आपण पाया वगैरे पडून येऊ. आणि पाया वगैरे पडला, लगेच आम्हाला दर्शन वगैरे मस्त झालं एकदम जवळून. त्याच्यानंतर लगेच बंद केलं मंदिर, म्हणजे पडदा वगैरे लावला. त्याच्यानंतर खाली आलो, थोडंसं फोटोशूट केलं आणि ते पण बंद केलं. पण सगळं आमचं एकदम टाइम टू टाइम झालं. थोडंसं जरी लेट झालं असतं तरी आमचा मूड गेला असता, कारण आम्ही एवढा लांब गेलो खास त्याच्यासाठी आणि थोडक्यासाठी आमचा मूड ऑफ झाला असता. तर so thank you thank you thank you. Actually मी खूप जास्त खुश आहे, कारण का माझा दिवस खूप जास्त स्पेशल गेला रात्रीपासून. तुम्ही जर व्हिडिओ बघितलीच असेल आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच की माझा कालचा रात्रीचा बड्डे किती भारी झाला तो. तर आता जर अवतार डल झालाय, कारण ट्रॅव्हल झाला आणि खूप जास्त ऊन पण आहे, कंटाळा पण आलाय. तर आता घरी जाऊ आम्ही, पोहोचू थोड्या वेळाने, अजून टाईम आहे. जेवलो वगैरे आणि त्याच्यानंतर बड्डे आहे रात्री पण. सो बड्डे आहे भावाचा.
भावाचा बहिणीचा.
दिवस खूप जास्त स्पेशल गेला आणि खूप जास्त मस्त गेलाय माझा बड्डे. आणि माझ्या लग्नाच्या आधीचे बड्डे पण खूप जास्त भारी, म्हणजे माझे सगळेच बड्डे भारी जातात नेहमी, कारण हा माझे नेहमी बड्डे मस्त मस्त करतो. सो मला तर आवडतात, पण मला वाटलं काय लग्नानंतर नाही करणार. <laughs> म्हणजे पहिलाच बड्डे केलेला माझा चांगला भारी, म्हणजे आता माझा आधी झालेला लग्नानंतर तो पहिलाच होता, त्याच्यामुळे तो तर भारी गेला. पण आता हा पण माझा भारी गेला, म्हणजे माझा दिवस तरी सुंदर गेला. मी आता इथे रेडी झालेली आहे. थांबा, फॅन मी जरा इकडं घेते. हा सो गाईज, मी अशी रेडी झाले, कशी दिसते? सो मी असं गाऊन वेअर केलाय, खूप भारी गाऊन आहे तो पण. आणि असं आहे माझा फायनल लुक. बघा, मी नाही बंद करणार. आणि माझं तुम्हाला डेकोरेशन नाही, माझा बड्डे आहे ऐकायचं. आणि आमचे पब्लिक अजून आले नाही, जे तुम्हाला आल्यावरती मी सगळं दाखवते. हे बघा कशी दिसते मी. बड्डेला आलीत आमच्या इथे आणि अजून माणसं आमची येतात.
ते ते ती बघ मामी मामी काय बनवलाय?
Thank you.
जा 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 जा. हा लावलाय ना.
उभी पण करा मध्ये.
काय
काय
लेट आहे मोबाईल जाणार होता. ते जाऊ दे, जाऊ दे, येतं ना मला याच्यात.
सुपारी नाही माहिती.
मला ते चांगलं होतं. मोबाईल जाणार होता पहिले. ए, आला सांग मोबाईल.
सुपारी हे करायला ना. जा घरात जा जा.
फोटो काढू.
तू नेमकी मध्ये झाली या.
गार्गी केक कापल ना? हॅपी बर्थडेचा केक कापल ना गार्गी? नाही उतरायचं, नाही उतरायचं.
जा. जा.
या ताई.
जा.
आप जाइए.
जातो.
बघा.
पकडो उसको उधर.
Thank you. बघू दे फोटो पाहिला.
नंतर काढू का फोटो? मामा या तुम्ही फोटो काढायला.
मम्मी असं घ्यायचं होते.
आजा आजा बाबा ए बुबू.
मामाचं नेता
अब अबे बस काकी केक केक केक. अबे काकी केक. अब फुगा कहाँ है तेरा?
हे घे, घे, हे घे, बलून, बलून, बलून.
अभी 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 अभी.
तिकडे जाशील हो. मामी धरा ती पटकन जाईल.
जा रेणू, रेणू. अगो जा. ये खाऊ दे.
तिला धरा ती पटकन जाईल.
धरतो जा. जा रे, जा.
ना बोला पण एवढं पण
अरे आहे.
बस इथं कांदा बस.
ती पटकन जाईल धरायला.
जा धरतो नाही मी ब- मी बसतो जा.
तिला धरू दीदी.
आई, आई, आई. हा. अगो हे बघ आता मामी करते बघ. ते मम्मा मम्मा हे करते ना.
तिचा फुगा गेला तिकडे बरोबर आहे. तिला तिला कंटाळली होती काय आता?
कंटाळली.
इकडे बघ चालू नाही.
घर में जल्दी से.
थांब, थांब, थांब. ए बघ, बघ, फुगा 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 फुगा. ये आहे ना. अरे अरे ब- ए बघ, स्वरूप फुगा देते बघ. हा, ये इथं बस. हा घे घे.
इकडे बघ.
उभे राहा.
हा.
ते लांबटच लावणार. खाली आमची
गाणे एकदम मॅच होणार लावले.
चालू ना हे?
बोल नाही.
तिचा फोन असते ना.
अशी बोल. फोटो काढून घे जा, जा वाली येतो तर.
आपला एक फोटो काढूया.
नाही थांब, आम्ही येते जा.
पॅन्ट नाही
ओवाळ ना असं तिचा फोटो काढून जा. जा.
जा, जा, उभी राहा आता.
अगं ये ना, मग दोघी जणी एक पण आल्यात नाही.
अगं जा.
जा. नाही नको आता ये जा.
तिकडे.
नाही थांब. हे बघ, आहे ते सौरभ. तुझी मम्मीचा फोटो काढ सौरभ.
बाळा आपला काढ एक फोटो.
थांब, थांब.
मिल रही है यार. फिर हुआ realization, we need to work on our presentation.
video काय video त्याच्यात व्हिडिओ कर, नंतर फोटो काढ.
सेटिंग हल्ले रे.
ये रागे.
Happy birthday to happy birthday बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. असं उलट आहे.
फोटो काढू, व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
आला.
आला.
सजावट खूप छान आहे हो. कोण आहे?
सन्मेश आहे.
भाऊ.
हा, सजावट एकदम.
व्हिडिओ.
बर्थडे.
भाऊ, बाजूला मला व्हिडिओ काढ. थांब, इथे या.
बॉल आहे त्याच्यात, बॉल कसला टाकला तो धाग्याने बांधायचा असतो ना, तो आहे बॉल टाकलाय, बॉल आहे.
बोलत नाही, स्टॉप करून काढू आहे. स्टॉप करून काढतोय.
ए, इकडे बघ यार की इकडे इकडे.
थोडा जवळ जा तिच्या.
नंतर
भारी भारी. मस्त आहे.
आवडली.
थांब.
कोणी आणले?
एक मिनिट.
हे सगळं घे. सौरभ ये, सौरभ सौरभ.
शार्वीला आणजा ना.
हँग झाला बघ.
ए बाबूचा इथे शारीला फोटो काढ.
ए मनोज कुमार, हे हास.
हेच गिफ्ट द्यावं.
फोटो फोटो बघा.